तर नमस्कार सगळ्या मित्रांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांनाच. तर आत्ता चाललोय, मोटर चालू आहे का बघायला. लाईट आमच्या इथे 10 वाजता. काय आमची केळी बाग आहे, जवळजवळ 1.75 एकर केळीची बाग असेल. असेल म्हणजे आहेच, पण उन्हाचं लय सुकते राव, पाण्याची कमतरता आहे. हे गपला लागा तोंडाचा माझ्या नकाशा बिघडवायची. पिल्ली कापून झालीत निम्मी अर्ध्या केळीची. मोटर चालू आहे का बघायला आलोय. ऑटो टाकलाय तरी पण चक्कर मारायला लागते जो. याला फिसा काढल्या बघा डीपीत कोणी तर. ही लय मोठा घोडा आहे आमच्यात, फिसा काढते ती. तर आमची केळीची बाग दाखवतो. ही बघा केळीची बाग कशी आहे, कशी स्टेज आहे. कोणाला काय कळत असलं तर सांगा, आम्ही तर पहिल्यांदाच केळी लावलीत. पण आता व्हिडिओ तयार करायचा मुद्दा असा आहे, सगळे गावातील लोक काय कोण म्हणतात, अरे तू एवढे दिवस झाले व्हिडिओ बनवतोय, तुला काय पेमेंट वगैरे चालू झालं का नाही? तर पेमेंट पण चालू झालं असतं, पण आपल्याला वेळ नाही. आता आपले व्हिडिओ लेट येतात, व्हिडिओ बनवायला टाईम नसते कामातनं, शेतीची कामं, गावातली कामं, बरंच काय काय असते, त्यामुळे काय आपल्याला टाईम नसतो. नाही पेमेंट चालू झालं असतं. आणि सगळे म्हणतात इंस्टाग्रामचं पेमेंट चालू. अरे बाबा व, इंस्टाग्राम पेमेंट देत नाही. सहजासहजी कुठलीही गोष्ट शक्य नाही, त्याला कष्टही करावं लागतं. हां, यूट्यूब पेमेंट देतं, मिळेल, आपल्या नशिबात असेल मिळेल. पण मी पैशासाठीही कुठलीही गोष्ट करत नाही, पैशासाठी व्हिडिओ बनवत नाही. मला फक्त तुमच्यासारखी जीवाभावाची माणसं पाहिजेत. तर आता बागत ना केळीच्या फिरत फिरत मोटरा बघत बघत येऊन बसलो हिरीवर. हिरीवर आहे एक आंब्याचं झाड, बांधावून बघितलं तर दिसलाय पाडाचा आंबा. पहिल्यांदा पाड लागलाय. आता ह्याचा फडशा तर मी पाडणारच आहे, पण ह्या बी आंब्यावर आता रोज ध्यान ठेवायला लागतं, रोज चक्कर मारायला लागते आंब्यासाठी. तशी चक्कर रोज असते, शेतात यायला लागतं. पण गावला पहिला पाडाचा आंबा. आंबा कमीच आहे इथं, पण सगळ्याला दोन दोन आलं तर बास झालं. शेवटी शेतातलं ते शेतातलं असतंय. तर विषय चालला होता आपला व्हिडिओच्या पैशाचा. व्हिडिओचं पैसे यूट्यूबला भेटतात 100%, पण काम 100%च करायला लागतं. बिना कामाचं कोणी पैसे देत नाही, हे तुम्हाला पण माहीत आहे.
कारण व्हिडिओला बऱ्याच अटी नियम आहेत यूट्यूबच्या व्हिडिओसाठी. माझा प्रयत्न चालू आहे, तर मी पैशासाठी करत नाही. मला खूप माणसं मिळते, ती कुठं जाताना हात वर करते ती बाद झालं. मला बाकी काय नको आहे. ओळख मिळले ना सगळं मिळलं मला, पैसा काय गरजेचा नाही. हे असं एक माझं तत्व आहे बरं का. कोण पैशासाठी करते, कोण हौशेसाठी करते. मला एक छंद आहे, व्हिडिओ बनवायचा छंद आहे आणि माणसं मिळवायचा छंद आहे, एवढंच सांगू शकतो मी. धन्यवाद.